आपल्या देशामध्ये शिक्षणाच्या पद्धती काळानुरूप बदलत गेलेल्या आहेत. आधी गुरुकुल पद्धतीमध्ये शिक्षण व्हायचं, त्यानंतर मग शाळा तयार झाल्या, मराठी शाळा, वेगवेगळ्या स्थानिक भाषांच्या शाळा. परंतु सध्या देशभरामध्ये CBSE पॅटर्नच्या शाळा बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या आहेत, ज्या माध्यमातून ग्लोबल पद्धतीचं नॉलेज विद्यार्थ्यांना देण्यात यावं, जागतिक लेवलला काय चालू आहे आणि आपला विद्यार्थी अप टू डेट राहावा यासाठी या मोठ्या प्रमाणामध्ये शाळा देशभरामध्ये पाहायला मिळतात. कालच्या तारखेमध्ये CBSE पॅटर्नचा जी शाळा असतात त्या शाळेंचा 10वीचा रिझल्ट लागला आणि हा रिझल्ट देशभरामध्ये पब्लिश झाला. त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थी हे चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले. आज आपण अशाच एका CBSE शाळेमध्ये आहोत, ज्याचं नाव आहे global knowledge public school Latur. ही शाळा मागच्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करते आणि विद्यार्थी अतिशय चांगल्या मार्काने या ठिकाणी उत्तीर्ण होऊन बाहेर पडतात, त्यांच्या करिअरकडं या ठिकाणी अतिशय चांगल्या कॉन्फिडन्सनं पुढे जातात असं म्हणायला हरकत नाही. माझ्यासोबत या शाळेतून पहिला आलेला विद्यार्थी इथं भातांब्रेकर वैभव आपल्यासोबत इथं आहे आणि त्याला जवळपास 98% मार्क पडलेले आहेत. म्हणजे हा आकडा खूप चांगला आहे, 100%च्या जवळपास असलेला हा आकडा आहे. आणि आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीचं या ठिकाणी रँक मिळवणं किंवा चांगली मार्क मिळवणं ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट असते. आपल्यासोबत वैभव आहे. वैभव, काय वाटतंय की आता एवढा चांगल्या मार्काने तू पास झालास, कसं वाटतंय या ठिकाणी आता?
मला खूप चांगलं वाटत आहे आणि मी या शाळेसाठी खूप धन्यवादी आहे की या शाळेनं माझा सपोर्ट केलेला आहे व पहिलीपासून मी या शाळेतच होतो व या शाळेच्या पॅटर्नमुळे आज आज जे काही मला टक्केवारी पडलेली आहे ते ह्या शाळेच्या पॅटर्न फॉलो केल्यामुळं खरं तर खूप जास्त फायदा भेटलेला आहे.
बरं. ओके ओके ओके. ओके.
आणि यामुळेच आमच्यामध्ये कॉन्फिडन्स देखील निर्माण होतो की मुलांनीच मुलांना शिकवल्यानंतर जे कॉन्फिडन्स भेटतो तेच कॉन्फिडन्स आम्ही एक्झामिनेशन सेंटरमध्ये जाऊन नेलो आणि त्यामुळे आम्ही चांगल्या पद्धतीने पेपर न भीता सोडू शकलो, जेणेकरून आम्हाला चांगले टक्केवारी पडली.
ओके. Okay ओके. का कोणतं गाव आहे तुझं?
माझं गाव उदगीरपाशी एक गाव आहे, छोटासा गाव आहे, डोंगी हिप्परगा म्हणून.
बरं बरं. मग इथं राहायला कोणाकडे होतं इथं हॉस्टेलवर?
इकडे नाही, इकडे रूमवर होतो मी.
हां. Okay okay okay.
वडिलांची इथेच ड्युटी होती.
इथंच ड्युटी होती. बरं, तर मग शाळा एकंदरीत शाळेनं चांगला सपोर्ट केला असं म्हणायचं आहे ना?
हो हो, खूप चांगला सपोर्ट केला.
बरं, तर मग याच्यामध्ये आणखी कोणाकोणाला क्रेडिट द्यावं वाटतंय?
ह्याच्यामध्ये माझ्या रिलेटिव्जला, माझे स्पेशली माझे मामा व आत्या जे होते त्यांनी मला आर्थिकरीते व मानसिकरीते खूप जास्त सपोर्ट केलेला आहे व जीवनामध्ये काही कठीण परिस्थिती आल्या आमच्या घरी तर त्यांनी भरभरून खूप सपोर्ट केलेला आहे मला, जेणेकरून मी वाईट वळणावर न लागता पूर्णपणे अभ्यासावर फोकस करू शकलो.
ओके. Okay okay. ओके. आता शेवटचा प्रश्न तुला असा विचारतो की बऱ्याचदा समाजामध्ये अशी चर्चा असते की इंग्लिश स्कूल असतील किंवा मग CBSE पॅटर्नचे जे शाळा असतात तर तिथं मुलं बिघडतात है ना, तिथं मुलांना संस्कार भेटत नाहीत वगैरे वगैरे. तर ही शाळा आपली विद्यार्थ्यांना संस्कार देणारी शाळा म्हणून ओळखली जाते, तर या संदर्भात काय वाटतंय तुला?
या संदर्भात मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना जे डिसिप्लिन द्यायचं काम आहे ते खरोखरच या स्पोर्ट्स डिपार्टमेंटनं किंवा सगळे सरांनी खूप त्याच्यामागे मेहनत आहे.
ओके.
व परंतु असं देखील नाही की दिवस रात्र केवळ अभ्यास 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 करायला लावतात, तसं देखील नाही. हसत खेळत केलेलं जे जे अभ्यास असतं ते खरं तर जास्त वेळ टिकतं असं मला वाटतं. जर आपण हसत खेळत न करता फक्त अभ्यास अभ्यास केलो तर एवढे मार्क्स किंवा ह्याच्याहून जास्त देखील मार्क्स पडलेले काही त्याचा अर्थ नाही असं मला वाटतं.
ओके, म्हणजे एकंदरीत सर्वांगीण शिक्षण ज्याला आपण म्हणतो की मग त्याच्यामध्ये स्पोर्ट असेल किंवा मग विविध ॲक्टिव्हिटी असतील, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या गोष्टींचं नॉलेज असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टीवर काम करणारी शाळा आपल्या सर्वांना परिचित आहे आणि या सगळ्यामुळंच, या हेल्दी वातावरणामुळंच इथं हे सगळं काही शक्य झालं असं आपल्याला इथं वैभव सांगतोय. लाळे सोहमला या ठिकाणी मॅथमध्ये 100पैकी 100 मार्क मिळालेत. बऱ्याचदा मॅथसारखे, सायन्ससारखे विषय हे सगळ्यात अवघड आहेत असं विद्यार्थी समजतात किंवा हे या गोष्टीला फेस करणं त्यांना बऱ्याचदा अवघड जातं, परंतु इथं या शाळेचा विद्यार्थी आहे ज्याला 100पैकी 100 मार्क मिळालेत. काय सांगशील, एवढे मार्क मिळवणं अवघड होतं का सोपं, का नेमकं काय, कशा पद्धतीने मार्क मिळवलास तू?
दहावी जेव्हा सुरू झाली होती तेव्हा आम्हाला हे मॅथमध्ये आउट ऑफ घेणं खूपच अवघड वाटलं, परंतु आम्हाला देशपांडे सर टीचर होते, त्यांनी आमच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण केला की आपण आउट ऑफ घेऊ शकतो बोर्डाच्या परीक्षेत.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
असं म्हणतात की नरेंद्रनाथांना जर रामकृष्ण परमहंस भेटलेच नसते तर ते स्वामी विवेकानंद कधी झालेच नसते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याप्रमाणेच जर देशपांडे सरांनी आम्हाला गायडन्स केले नसते तर 100पैकी 100 भेटलेच नसते.
95% तुला पडलेत आणि हे खूप चांगले पर्सेंटेज आहेत. तर काय वाटतं एकंदरीत, आता काय नेमक्या भावना आहेत?
मला खूप छान वाटत आहे.
हम्म.
95% ही अपेक्षा नव्हती, पण मेहनतीप्रमाणे भेटले मला मार्क.
हम्म, हम्म, हम्म. मेहनतीप्रमाणे भेटले. बरोबर. काय काय वाटतं हे सगळं करण्यामागे काय कोणाकोणाचा सपोर्ट आहे?
हे सगळं करण्यामागे JKPS technique जे आमच्या शाळेने तयार केलेली आहे.
हम्म, हम्म. ओके.
आदरणीय रमेश बिराजदार सरांनी आम्हाला प्रत्येक चॅप्टरचे हार्डवर्क्स करण्यासाठी सांगितले, सेमिनार देण्यासाठी सांगितले आणि प्रत्येक परीक्षा, प्रत्येक चॅप्टर झाल्यानंतर एक टेस्ट व्हायची.
हम्म. हम्म. ओके. Okay okay.
तर अशा प्रकारे या JKPS सिस्टीममुळे मदत झाली.
हम्म. मदत झाली. मग तुला किती मार्काची अपेक्षा होती साधारण?
साधारण मला 90 अबावची.
90 अबावची होती. मग ते अपेक्षेपेक्षा जास्त चांगले मार्क पडले असं म्हणायला. बरं, तर इथं आपल्याला लाळे सोहमने आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की अपेक्षेपेक्षा चांगली मार्क इथं भेटले आणि ते शाळेची जी अभ्यास करून घेण्याची पद्धती आहे त्याला सगळं श्रेय जातं असं इथं म्हणणं आहे. आपल्यासोबत त्यांचे वडील पण आहेत. सर, काय सांगाल, कसं वाटतंय आता खूप चांगल्या मार्काने इथं तुमच्या मुलांनी मार्क्स घेतलेले आहेत, तर काय भावना आहे त्या प्रसंगी?
या शाळेनं जी सिस्टीम राबवलेली आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांना सेल्फ स्टडी स्वतः नोट्स काढणे, स्वतः अध्ययन करणे, ते सेमिनार देणे, त्याच्यानंतर प्रोजेक्ट तयार करणे, यामुळं विद्यार्थी स्वतः स्वावलंबी बनला आणि शाळेचा प्रत्येक विषयाचा अतिशय चांगल्या प्रकारे सपोर्ट भेटला.
ओके. ओके.
सर्व शिक्षकांनी अतिशय खूप चांगली मेहनत घेतली, त्यामुळं हे यश माझ्या मुलाला मिळालं असं मी सांगतो.
तसंही लातूर शहर हे शिक्षणाचं पॅटर्न म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी मग 10वीपासून 11वी 12वी सायन्स असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील विद्यार्थी अतिशय चांगल्या मार्क्स घेऊन इथं पास होत असतात. परंतु CBSE पॅटर्नमध्ये एक अशी शाळा आपल्या लातूर शहरामध्ये आहे जी तुम्हाला फक्त अभ्यासच नाही तर मग सर्वांगीण विकास, जसं की स्पोर्ट आहे, अध्यात्म आहे, तुमचं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा तुमचे संस्कार आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टींवर काम करते. या सगळ्यांमध्ये मुलीसुद्धा इथं मागे नाहीत आपल्या लातूर शहरामध्ये आणि चांगले मार्क्स इथून घेतात, लातूर शहराचं नाव रोशन करतात, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करण्याचं काम करतात. या शाळेतील विद्यार्थिनी आपल्यासोबत या ठिकाणी आहे, चव्हाण वेदिका. आपण त्यासोबत चर्चा करूयात की बेटा काय वाटतंय आता एवढ्या चांगले मार्क्स भेटलेत आणि हा रिझल्ट पाहिल्यानंतर आईवडिलांच्या काय प्रतिक्रिया होत्या पहिल्यांदा?
आई वडिलांना खूप चांगलं वाटलं. खूप चांगला रिझल्ट आल्यामुळे त्यांनी सगळेजण खूप खुश होते.
सगळेजण खूप खुश होते.
हो.
मग काय वाटतं आता तू शाळा इथून सोडून जाणार आहेस, 10वीपर्यंत शाळा आहे ही, आणि मग आता शाळेनं कसं घडवलं किंवा मग काय शाळेबद्दल काय वाटतं तुला?
तर मुली शिकत शिकत शिकायला शिकतात हे खूप भारी स्लोगन आहे ह्या स्कूलचा.
ओके.
तर ह्या स्कूल जसं हे स्लोगन आहे तसंच ह्यांनी साध्य करून दाखवलं आहे. हे खूप सारे चांगले टेक्निक्स आहेत ह्या स्कूलच्या, जसं प्रोजेक्ट्स आहेत, सेमिनार आहेत आणि अजून खूप खूप काही वेगळे टेक्निक्स जे आपले चेअरमॅन सर आहेत ते घेऊन आलेत.
ओके.
त्यांच्यामुळे आम्हाला खूप मदत भेटली एवढे मार्क्स भेटण्यासाठी.
खूप ओके. मग एकंदरीत आता भावना काय, कसं वाटतं, पुढे काय जाऊन करायचं, पुढे काय माइंडमध्ये आहे का आणखी?
पुढे जाऊन डॉक्टर बनायचं आहे.
डॉक्टर बनायचं आहे.
हो.
ओके. आपल्यासोबत इथं चव्हाण सर आहेत, वेदिकाचे वडील आपल्यासोबत इथं आहेत. सर, बऱ्याचदा मुलांना आणि विशेषतः पालकांना हा प्रश्न असतो की आपली मुलं योग्य शाळेत जात आहेत की नाहीत किंवा तिथं अभ्यास कसा करत आहेत. बऱ्याचदा पालक आपापल्या कामामध्ये जास्त व्यस्त असतात, त्यांना मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नसतो.
हो.
परंतु या शाळेचे रिझल्ट पाहता आणि शाळेचे संस्कार पाहता आपल्याला इथं कळतंय की शाळा विशेष लक्ष देते. काय पॅरेंट्स म्हणून काय भावना आहेत किंवा तुम्ही समाधानी आहेत का या सगळ्या विषयावर?
हां सर, मी समाधानी आहे आणि या माझ्या मुलीचा श्रेय मी पूर्ण शाळेला देतो.
हां.
इथले जे Staff आहेत, ऑल टीचर्स, आणि त्यांचं जे डेडिकेशन आहे, डिवोशन आहे, ते अनन्यसाधारण युनिक आहे सर.
ओके okay. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
आणि त्यामध्ये जे प्रत्येक पाठावर प्रोजेक्ट असतात, सेमिनार्स असतात आणि त्यांचे कन्सेप्ट आहे, मुले शिकत शिकत शिकतात, ही कन्सेप्ट मला खूप छान वाटली आणि युनिक वाटली.
हम्म, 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 हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. Okay okay okay. काय करता तुम्ही काम?
मी टीचर आहे सर.
टीचर आहेत का? बरं, कुठं?
उदगीर.
बरं बरं बरं. तर मग काय सांगाल विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी काय संदेश द्याल की आता तुमची मुलगी चांगल्या मार्काने पास झाली, दुसऱ्या विद्यार्थ्यांसाठी?
हां, विद्यार्थ्यांना एकच संदेश आहे की त्यांनी खूप मेहनत करावी आणि पुढं जावं.
Okay okay okay.
आपल्यासोबत इथं या शाळेचा विद्यार्थी वरद साळुंके आहे आणि त्याला सोशल सायन्समध्ये 100पैकी 100 मार्क्स मिळालेत. आपण बऱ्याचशा बाईट घेतल्यात, त्याच्यामध्ये आपण पाहतोय की एक टॉपर विद्यार्थ्याची बाईट घेतली, प्रत्येक विषयामध्ये टॉपर असलेले विद्यार्थी पण आपल्यासोबत इथं आहेत. तर सोशल सायन्ससारख्या विषयामध्ये, मॅथ्ससारख्या विषयामध्ये आउट ऑफ मार्क घेणारे विद्यार्थी ह्या शाळेमध्ये आहेत. तर काय सांगशील, कसं वाटतंय या चांगल्या यशानंतर आणि याचं नेमकं कोणाला श्रेय देशील?
पहिले तर खूप आनंद वाटतो आहे, एवढा यश गाठला. या सगळ्या यशाचा माघारी शाळेचा हात आहे, आमच्या शाळेचा, पालकांचा, प्रत्येक शिक्षकाचा, आमचे चेअरमन सर ज्यांनी हा self learning pattern, GKPS pattern असा युनिक प्रोग्राम असा राबवलेला आहे, आमच्यामध्ये डेव्हलप केलेला आहे ते स्किल्स जे त्याच्यामुळे आज आम्ही मार्क्स घेतलेले आहेत.
ओके. ओके.
याचं पूर्ण श्रेय आमचे चेअरमन सर वरून आमचे जे शिक्षक आहेत रामेश्वरी मिस, आम्रपाली मिस, सगरे सर, असे जे आमचे शिक्षक आहेत त्यांनी आमच्यावर खूप मेहनत घेतली, आमच्यावर लक्ष दिलं, त्याच्यामुळं आज हे आम्ही यश केलेलं आहे आणि आमचे पालक यांच्यामुळं आज हे यश आम्हाला मिळालेलं आहे.
खरं म्हणजे ग्लोबल नॉलेज स्कूलचे तुम्ही बोर्डवर पाहताय, बरेचसे विद्यार्थी हे 90 प्लसचे विद्यार्थी इथं सगळेच जवळपास आपल्याला दिसत आहेत आणि 100% रिझल्ट या शाळेचा यावर्षी लागलेला आहे. दरवर्षीची ही परंपरा त्यांनी इथं यासुद्धा वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं कायम ठेवलेली आहे. आपण या ठिकाणी अनेक दुसऱ्या पण लोकांसोबत इथं चर्चा करणार आहोत, स्टाफ असतील किंवा मग शाळेचे चेअरमॅन वगैरे त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करून या यशाचं नेमकं काय गमक आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल लातूरचे ही जी शाळा आहे या शाळेचे चेअरमन रमेशजी बिरादार सर आपल्यासोबत येत आहेत. सर, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की मी आता आपल्या शाळेतील टॉपर विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली तर जास्तीत जास्त विद्यार्थी एव्हाना सगळ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं की फक्त शाळेचा जो एज्युकेशनचा वेगळा पॅटर्न आहे त्यामुळेच आम्हाला हे शक्य झालं किंवा हे साध्य करता आलं. तर काय सांगाल एकंदरीत या आपल्या शिक्षण पद्धतीविषयी आणि कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना शुभेच्छा पण द्याल?
आता संपूर्ण देशामध्ये किंवा राज्यामध्ये शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पुस्तकातले लाईन वाचायची आणि त्या लाईनचा अर्थ सांगायचा आणि परीक्षेमध्ये मुलांना जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळतील या दृष्टीनं हिंट्स द्यायच्या. पण आपली शाळा त्या पद्धतीवर चालत नाही. आपली शाळा सेल्फ लर्निंगच्या पॅटर्नवर चालते.
ओके.
आपण मुलांना शिकवत नसून शिकायचं कसं हे शिकवतो. त्याच्यामुळे मुलांना घरी गेल्यानंतर त्यांचा जो शिकवलेला धडा असतो तो वाचायचा, त्याच्यातली लाईन टू लाईन वाचायची, त्याचा अर्थ नाही समजला तर डिक्शनरीतून मिनिंग काढायचं आणि ते त्या न समजलेल्या शब्दाच्या डोक्यावरती त्याचं मिनिंग लिहायचं. याच्यामुळे काय होतं की मुलांना आकलन व्यवस्थित होतं आणि ते लाँग टर्म टिकून राहतं. दुसरी गोष्ट आपण असं करतो की जे होमवर्क आहे त्याला आम्ही प्रोजेक्ट्स म्हणतो आणि हे होमवर्क करत असताना बहुतेक शाळांमध्ये भारतातल्या की पुस्तकातल्या लाईन टू लाईन जशाच्या तशा होमवर्क्समध्ये उतरतात. त्याच्यामुळे मुलांना मी काय करेल याचं आकलन होत नाही, तो जस्ट झेरॉक्स केल्यासारखं करत असतो. पण आपल्या शाळेमध्ये मुलांना आपण तो पॅरेग्राफ वाचायचा आणि त्याचं आकलन झाल्यानंतरच त्याच्या सेल्फ लँग्वेजमध्ये लिहायचं असतं.
हा तर झाला दैनंदिन भाग, पण परीक्षेसाठी आपण खास वेगळ्या पद्धतीनं मुलांची जी तयारी करून घेतलेली आहे त्याच्यामुळे पूर्व वार्षिक परीक्षेच्या अगोदर आपल्या शाळेमध्ये किमान 5 ते 7 परीक्षा आपण दरवर्षी घेतो सोयीनुसार, आणि त्या परीक्षेमध्ये मुलांना जे मार्क्स पडतात त्याच्यापेक्षा CBSEच्या परीक्षेमध्ये यावर्षी 15 ते 45% मुलांना जास्त मार्क्स मिळाले.
ओके.
हे काही जादू नाही आहे, ही एक टेक्निक आहे ज्या टेक्निक्समध्ये मुलं ज्यावेळेस आमच्याकडे फर्स्ट प्री ॲन्युअल देतात त्या फर्स्ट प्री ॲन्युअल दिल्यानंतर मुलांचे पेपर्स टीचर्स चेक करत नाहीत, मुलांना आम्ही मॉडेल ॲन्सर्स देतो आणि क्रॉस चेक केलं जातं. तिथं मुलांना ही आयडिया येते की बाबा CBSEला एखाद्या प्रश्नाचं उत्तर किती लाईनमध्ये आणि कशा प्रकारे हवं आहे. तर अशा 5-6 परीक्षा घेतल्यानंतर मुलांना हळूहळू त्याच्यामध्ये अपडेट होतात मुलं, आणि त्याच्यामुळेच 15%पासून 45%पर्यंत प्री ॲन्युअलच्या परीक्षेचे मार्क्स आणि CBSE बोर्डाचे मार्क्स आपण पाहिले तर इतका मोठा डिफरन्स आहे. हा तुम्हाला कुठल्याही शाळेमध्ये भारतातल्या दिसणार नाही, ते आपल्या शाळेचं युनिक आहे. आणि मग मुलं प्री ॲन्युअल देत असताना आम्ही थोडासा पेपर हार्डच टाकतो. म्हणजे आता आमच्या इथल्या कुठल्याही मुलांना 90च्या वर मार्क्स आमच्या प्री ॲन्युअलमध्ये मिळालेले नव्हते, पण 90च्या वर मिळालेली जवळपास मला वाटतं 20 का 21 मुलं आहेत आपल्याकडे आज.
Okay okay.
95च्या वरी मिळालेली 5 का 6 मुलं आहेत आपल्याकडे जवळपास. तर मग मुलं जेव्हा मग CBSEच्या बोर्डाचा पेपर पहिल्यांदा देतात, मग मुलांना फिलिंग होते अरे खूपच इझी होता पेपर. परीक्षेच्या काळामध्ये मुलांमध्ये डिप्रेशन येता कामा नये, मुलामध्ये परीक्षेच्या काळामध्ये हॅपीनेस डेव्हलप झाला पाहिजेत आणि ते 100% आमच्या शाळेच्या मुलामध्ये not only toppers पण जी मुलं 35% आहेत किंवा जी मुलं नापास होण्याची शक्यता असते दुसऱ्या शाळेमध्ये, ती मुलं आमच्याकडे 45, 50, 55% मार्क्स घेऊन खूप चांगल्या पद्धतीनं पास होतात. आणि आमच्या शाळेला सगळ्यात जास्त आनंद तर टॉपरच्या मुला तर आहेच आहे, पण आमचं जे समाधान आहे की जी मुलं दुसऱ्या शाळेत राहिली असती तर नापास झाली असती, ती मुलं आमच्या शाळेमध्ये सहज पास होतात, कारण या टेक्निक्स आहेत, सेल्फ लर्निंगच्या टेक्निक्स आहेत, त्याचं ते फलित आहे.
Okay.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या शाळेमध्ये चेअरमनमध्ये आणि टीचर्समध्ये काहीही डिफरन्स नाही, शून्य डिफरन्स आहे. आणि बऱ्याचदा तर मी टीचर्सचं ओपिनियन घेतो, मला जे करायचं असतं तेच करत असतो, पण टीचर्सला हॅपी ठेवून, टीचर्सला कन्व्हिन्स करून हे केल्यामुळे काय होतं की टीचर्समध्ये उत्साह असतो आणि टीचर्स पण मुलांना खूप चांगल्या पद्धतीनं ट्रीट करतात, त्याच्यामुळे ही रिझल्ट्स मिळतात.
Okay. Okay okay. तर सरांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की अशा पद्धतीच्या काही महत्त्वपूर्ण टेक्निक्स, सेल्फ स्टडी असेल किंवा मग विद्यार्थ्यांना जसं तुम्ही सांगितलं की पेपर वगैरे आम्ही चेकिंग करायला देतो, तर हे खूप आपल्यातच एक युनिक गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळंच हे सगळं काही साध्य झालं आहे असं इथं सरांनी सांगितलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला इथं विशेष आवडली, ती म्हणजे फक्त टॉपर विद्यार्थ्यांनाच इथं ॲप्रिशिएट करण्याचं काम नाही, तर जे बेसिक विद्यार्थी आहेत, जे ॲव्हरेज किंवा बाहेरच्या शाळेमध्ये नापास झाले असते, त्यांनासुद्धा आम्ही पूर्णपणे लक्ष देऊन त्यांना कसं चांगल्यात चांगले मार्क्स पडतील आणि ते सगळे विद्यार्थी कसे मुख्य प्रवाहात येतील यासाठी ही शाळा विशेष इथं काम करते. सर, शेवटचा एक प्रश्न तुमच्यासाठी. आता सगळे विद्यार्थी आपल्याकडले चांगल्या मार्कने इथं पास झालेले आहेत, तर कशा पद्धतीने त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा द्याल?
आता आमच्या शाळेमधून ही 8वी बॅच 10वी पासआउट होऊन गेलेली आहे आणि आतापर्यंतच्या 8 बॅचेसची बरीच मुलं आमच्या संपर्कात स्वतःहून आहेत.
ओके.
आता या मुलांना आम्ही इथं काय शिकवलं याचं यांना इतकं गांभीर्यानं महत्त्व वाटत नाही, पण जेव्हा हे 12वी झाल्यानंतर मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा UPSC, MPSCच्या परीक्षेला अपियर होतील तेव्हा यांना वाटेल. आणि माझे जुने मुलं मला रिपोर्ट देतात, सर मी आता तिथल्या वर्गामध्ये मी टॉपर आहे, मी कॉलेजमध्ये टॉपर आहे. तर मला सगळे टीचर्स विचारतात की तुझं होमवर्क एवढं कसं काय सुंदर असतं. मग कोणी सेमिनार द्यायला सांगितलं तर चटकीनं आमच्या शाळेचा मुलगा हात वरी करतो आणि एक्सलंट सेमिनार देतो आणि IIT इंजिनिअरिंगच्या कॉलेजेसमध्ये त्यांचं ॲप्रिसिएशन झालेलं आहे. आणि त्यांना विचारलं की तू इतकं छान सेमिनार का दिला, कसं काय दिला तू, काय कारण आहे? तर त्यांनी सरळ सांगतात की आमचे ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूलचे चेअरमन आम्हाला सगळ्याच टॉपिकवरती आमच्या शाळेमध्ये सेमिनार्स होते, ज्या सेमिनार्समुळे मुलांची स्टेज करेज वाढतं, एक्सप्रेशन पॉवर वाढतं, टॉकेटॅबिलिटी वाढते, त्यांची एक कॉन्फिडन्स वाढतो आणि उद्या किती 10 माणसांच्या समोर जर बोलायचं असेल तर आमची मुलं चाचरत नाहीत. कारण प्रत्येक चॅप्टरवरती मुलांनी चौथी पाचवीपासूनच सेमिनारची आमच्याकडे पद्धत आहे. आणि त्याच्यामध्ये मग काय होतं की मुलांना क्वेश्चन्स अँड ॲन्सर्स पण असतात. सेमिनार झाल्यानंतर टीचरला एखादा प्रश्न विचारण्यासाठी मुलं घाबरतात किंवा विचारू का नको असं म्हणण्यामध्ये वेळ निघून जाते. पण जेव्हा त्याचाच मित्र सेमिनार द्यायला लागला आहे आणि प्रश्नोत्तराचा वेळ येतो त्यावेळेस ते सहजपणे मुलाला प्रश्न विचारतात आणि त्यांच्या डाऊटचं देवाणघेवाण होते आणि पॉईंट्स तिथं क्लिअर होतात. म्हणजे इथं सगळेच कन्सेप्ट शक्यतो मुलांचे क्लिअर मुलांकडूनच होतात. आणि जर कुठं मुलांचं चुकत असेल, मुलांना गरज असेल हेल्पची, तर तिथं टीचर फॅसिलिटेटर म्हणून अवेलेबल असते. बाकीच्या शाळेसारखं टीचरनी शिकवलं, मुलांनी ऐकलं आणि घरी गेलं हा प्रकार आपल्या शाळेमध्ये नाही आहे. मुलांची 100% इन्व्हॉल्वमेंट असते टॉपिकमध्ये. त्याच्यामुळे ही मुलंसुद्धा स्वतःला असं म्हणतात की बाबा इतके मार्क्स मला दुसऱ्या शाळेत राहिलं असतं तर मिळाले नसते. त्याचं कारणच ते आहे. आणि इथं आम्ही खूप हॅपी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो मुलांना आणि अधूनमधून त्यांना नकळतपणे आम्ही कामाला पण लावत असतो. म्हणजे त्यांनी ते पुस्तकातला हार्डवर्ड्स काढणे, त्याला आम्ही होमवर्क नंबर 1 म्हणून रेग्युलर चेक करतो. 100% मुलांचे होमवर्क्स आमच्याकडे 1 नंबरचं होमवर्क हे कम्प्लीटच असतं, त्याच्या वारंवार चेकिंग असतात. आणि होमवर्क नंबर 2 जे की जनरली सगळ्या शाळेत दुसरीकडे आहे, म्हणजे होमवर्कची वही तयार करणे, आम्ही त्याला प्रोजेक्ट्स म्हणतो. इतके ब्युटिफुल प्रोजेक्ट्स आहेत जवळपास 80% मुलांचे, बियॉन्ड इमॅजिनेशन्स आहेत. मग तिथं मुलं ड्रॉइंग्स पण काढतात, मग मुलांची क्रिएटिव्हिटी होते. आणि ही शाळा इथंच नाही थांबत. आमच्या शाळेमध्ये 7वी 8वीमध्ये एखादा मुलगा ड्रॉइंगमध्ये खूप छान दिसला, स्पोर्ट्समध्ये खूप छान दिसला, मॅनेजमेंटमध्ये छान दिसला तर, आणि तो मुलगा नक्कीच अकॅडमिकमध्ये वीक असतो. मग मी त्याला कॉन्फिडन्स देत असतो की जाऊ दे रे, 10वीला नापास झालास तरी चालेल, तुला व्हॉलीबॉलमध्ये खेळायचं ना, मग तू व्हॉलीबॉलमध्ये चॅम्पियन हो. मग त्याला सांगतो सचिन तेंडुलकर 10वीला 3दा नापास झाला होता, तू कशाला चिंता करतोस, तर तू नापास झालास तरी चालेल, पण तू स्पोर्ट्समध्ये चॅम्पियन हो आणि तुला परत 2% परत आरक्षण आहे. किंवा प्रायव्हेट कंपन्या, प्रायव्हेट कॉर्पोरेशन्समध्ये स्पोर्ट्समॅनला स्पेशल जॉब्स आहेत, त्याच्यामुळे तू तिकडे लागशील. आणि माझा सुमित शेळगे नावाचा मुलगा, मी छातीठोकपणे सांगतो, दुसऱ्या कुठल्याही शाळेमध्ये त्याला इतकं प्रेम दिलं गेलं नसतं आणि कॉन्फिडन्स दिला गेला नसता आणि तो पास झाला नसता. पण माझ्याकडे आज तो 70% मार्क्स घेऊन पास झालेला आहे. की जो मुलगा 7वी 8वीला म्हणत होता मला आज शिकायचं नाही, मला इंग्लिश येत नाही, आणि तो एका नामांकित शाळेतून आमच्याकडे 5वीला आलेला आहे. इथल्या मी नाव त्या शाळेचं घेत नाही, पण लातूरमधली ती नामांकित शाळा आहे. आणि नामांकित शाळा याच्यानं आहे की खूप ॲडमिशन्स आहेत म्हणून. गुणवत्ता काय आहे, 1917 का 18ला एका कुठल्या तरी सर्वे झाला होता आणि त्या सर्वेनी स्कूलची पॉप्युलॅरिटी आणि स्कूलची क्वालिटी मेन्शन केली होती त्याच्यात.
ओके.
तर मराठी मीडियममध्ये लातूरमधून दयानंद शाळेला त्यांनी 94 मार्क्स म्हणजे टॉप दिलं होतं आणि CBSEमधून ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूलला 94 मार्क्स देऊन त्यांनी टॉप डिक्लेअर केलं होतं.
ओके.
पण पब्लिसिटीमध्ये लोकांना माहीत नसलेली शाळा असं तिथं रिझल्ट आला होता, म्हणजे पब्लिसिटीमध्ये कमी मार्क्स आले होते. एनिवे, आमच्या शाळेला किती लोकं ओळखतात मला त्याच्याशी फार काही देणं घेणं नाही. मी माझ्या शाळेमध्ये काय करतो हे माझ्या पालकांना आणि माझ्या विद्यार्थ्याला माहीत आहे. माझे पालक माझ्यावर विश्वास ठेवलेले आणि माझे विद्यार्थी माझ्यावर विश्वास ठेवलेले जर 100% समाधानी असतील तर मी त्याच्यामध्ये 200 पट समाधानी आहे.
ओके. तर इथं सरांनी आपल्याला खूप सविस्तरमध्ये सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांवर इथं काम केलं जातं. एखादी सुंदर मूर्ती जर आपल्याला घडवायची असेल तर जसा मूर्तिकार त्याच्यावर अतिशय डिटेलिंगमध्ये काम करतो, अतिशय बारीक सारीक गोष्टी तिथं पाहतो, तशाच पद्धतीने ही शाळा अतिशय डिटेलमध्ये आणि अतिशय सविस्तरमध्ये इथं विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करते. बऱ्याचदा फक्त मार्क्सच्या मागं न धावता एक सुसंस्कारित विद्यार्थी, एक चांगला येणाऱ्या भविष्यातील एक चांगला नागरिक म्हणून तो कसा उभा राहिला पाहिजे याचंसुद्धा सविस्तर काळजी इथं ही शाळा घेताना आपल्याला दिसून येते. मग ते स्पोर्ट्स असेल किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्याचं काम इथं होतं. आणि असा एक परिपूर्ण घडलेला विद्यार्थीच येणाऱ्या काळामध्ये या स्पर्धेच्या युगामध्ये त्याला फेस करायला तयार होतो आणि शाळेतून बाहेर पडतो. बऱ्याचशा गोष्टी तर आपल्याला सरांनी सांगितलेल्या आहेत आणि ह्या अशा गोष्टी होत्या ज्या आपण पहिल्यांदाच ऐकतोय.
कारण शिक्षण क्षेत्रामध्ये फक्त मार्क्सला जास्त महत्त्व दिलं जातं आणि तुम्हाला किती पर्सेंट पडतात, पालकांनाही तेच अपेक्षित असतं, शाळेला तेच असतं, परंतु मार्क्ससोबत अध्यात्म, सुसंस्कार अशी सुंदर अशी सांगड घालण्याचं काम इथं global knowledge public school Latur यांच्या वतीनं मागच्या बऱ्याच वर्षापासून होतं आहे आणि ती परंपरा आजही त्यांनी इथं कायम ठेवलेली आहे. महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट, महत्त्वाचं अपडेट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.